आणि हे आहे swargarohini Marg, जिथून पांडवांनी स्वर्गात जायला सुरुवात केली होती. इथं स्वर्गात जायचा हा रस्ता आहे. पांडव आणि पाच पांडव आणि द्रौपदी. तर चला आता आपण पुढे जाऊया. हे बघा, हा आहे स्वर्गाचा रस्ता जायचा. हे बघा, इकडे ती सरस्वती नदी निघाली, तिथपर्यंत ते गेली. त्यानंतर सरस्वती नदी तुम्हाला भारतामध्ये कुठेच दिसणार नाही. चला स्वर्गात जाऊया आता. जय बद्री विशाल. नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या उत्तराखंडच्या सिरीजमध्ये. तर आता आपण मानागावमध्ये आलेलो आहे आणि तिथून आपण आता जातोय स्वर्गाच्या रस्त्याला, जिथून पांडवांनी स्वर्गात जायला सुरुवात केली होती. तिथं वसुंधरा वॉटरफॉल आहे पाच किलोमीटर, तिथं आपल्याला जायचं आहे. तर चला आता सुरुवात करूया. आता मी चालली आहे स्वर्ग मार्गामध्ये. स्वर्गात आता मी चालली आहे. तर माझ्यासोबत कोण कोण येत आहे? नाही तुम्ही
मी मी चलो.
चला स्वर्गात जाऊया. हे आताच द्रौपदी मंदिरात आपण जातोय. हे द्रौपदीचं मंदिर. चला आता द्रौपदीचं मंदिर म्हणजे द्रौपदीने जिथं प्राण त्यागले होते ते मंदिर बघून झालंय.
तो जो दिसतोय ना व्हाईट,
आता आता पुढे जातोय, बघू कुठपर्यंत जाता येतं पाप आणि पुण्याची परीक्षा घ्यायला.
पाप पुण्याची परीक्षा घ्यायला परीक्षा घ्यायला
बघूया.
आणि निरोगी होण्यासाठी आणि निरोगी होण्यासाठी.
शुभांगी आहे. इथपर्यंत आलो आम्ही. फोटो काढून घेऊ चला.
इथपर्यंत आल्यावर असं वाटतंय की मरणं देखील काही सोपं नाही आहे. आपल्याला वाटतं जगणं कठीण आहे, तसंच मृत्यू मृत्यू देखील त्यापेक्षा डबल कठीण आहे.
मरणं त्याहून कठीण आहे.
आणि मृत्यूनंतर स्वर्गात जाणं म्हणजे हा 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 हा
जाऊन आली का?
म्हणजे स्वर्गातला रस्ता हा स्वर्गाप्रमाणेच अप्रतिम आहे.
हा
खूप सुंदर आहे स्वर्गातला र- रस्ता.
आम्ही तुम्हाला आता इथं सांगतोय, तुम्ही बघताय, तो फील तुम्हाला येणारच नाही जोपर्यंत तुम्ही ह्या रस्त्यावर चालणार नाही. एक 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 गोष्ट अशी वाटते मौल्यवान आणि कधी न बघितलेली असं वाटते. खरंच स्वर्गाचा रस्ता, देवाला भेटायला चाललोय असं वाटतंय.
हा, स्वर्गात
वेगवेगळे पक्षी इथं दिसत आहेत. बाजूला अलकनंदा ना,
अलकनंदा, हा
अलकनंदा रिव्हरचा आवाज येतोय
अलकनंदा नदीचा उप उगम समोर.
पुढे. तिकडे ग्लेशियर दिसतोय ना, तिथून ते अलकनंदा नदीचा उगम आहे.
अलकनंदा नदी,
म्हणजे देवभूमी, उत्तराखंडला देवभूमी भूमी का म्हणतात याचा प्रत्यय आज आम्हाला आलेला आहे. म्हणजे मला तरी की खरंच किती आपले जे देव आहेत त्यांचा जन्म इकडे झाला आहे. जसं की जीजू, हां, दत्त दत्त
अगस्त्यमुनी, दत्तगुरु,
इथं वास होता त्यांचा सगळ्यांचा, त्यामुळे तो फील येतो आपल्याला, ते एनर्जी मिळते ती. आम्हाला कुठे बर्फाचं पाणी मिळालं तर बरं होईल. आम्ही पाणी कॅरी केलं नाही आहे अजून तरी, नाही वाटत आहे, पण थोडं पुढे मला वाटेल पाण्याची गरज. चलो स्वर्ग के द्वार चलो.
गुफा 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 महादेव.
हर हर महादेव, ओम नमः शिवाय, जय बद्री विशाल.
किती सुंदर आहे बापरे.
आम्ही आमच्या ट्रीपमध्ये ज्या गोष्टी ठरवल्या होत्या त्या प्लॅननुसारच सगळं चाललो आहे. हा स्वर्गाचा आम्ही ठरवलं होतं जाणार, पण मी आणि शुभांगी आम्ही म्हटलं होतं आम्ही नाही येणार, आणि घरूनच आम्ही म्हटलं होतं बघू, पण जेव्हा केदारनाथ चाललो त्यानंतर म्हटलं अजिबात येणारच नाही तिकडे. पण आता जसं जसं पुढे आलो आणि हां, कोणी सकाळी म्हटलं नव्हतं इथं जाऊ असं, पण जसं आम्ही ते सरस्वती रिव्हरपर्यंत आलो, पावलं आपोआप इकडे.
देवाची इच्छा आम्हाला स्वर्गात न्यायची, स्वर्गाकडे वळायला लागली.
हां, हे बघा, पूर्ण दगड आहेत आणि खाली सुद्धा आहे. एक पण दगड जर वरून पडला तो आम्हालाच घेऊन डायरेक्ट
स्वर्गातच.
स्वर्गात.
खरोखरच आम्ही स्वर्गात पोहोचू.
हे बघ, शिलाजीत कुठल्या माहिती का? ते जे काळं निघतंय ना दगडामधून,
अच्छा,
हा त्याला शिलाजीत म्हणतात.
आता आमच्या जिजाजींनी शोध लावला. हे जे ब्लॅक दिसतंय तुम्हाला, हा मग
सोन नाही दिसणार.
हे हे इथे पण खाली छोटे
ते म्हणजे शिलाजीत आहे. जेव्हा इथं बर्फ पडतो तेव्हा तर वा काय नजारा असेल.
आता मे चालू आहे, त्यामुळे
हम्म, बर्फ वितळतोय आता इकडे. पावसाळ्यात हिरवगार असेल.
तुम्ही नंतर.
या ग्लेशियरपर्यंत आता पोहोचतोय.
वसुंधरा वॉटरफॉल कुठे पण दिसत
अजून दिसत तर नाही वॉटरफॉल, त्या तिकडे जायचं आहे लांब.
अरे ह्या हा ह्या पर्वताच्या पलीकडे
एवढं आम्ही डिस्टन्स कव्हर केला आता.
पाच किलोमीटर आहे. हा, पाच किलोमीटर कुठे चाललो आपण?
व्ह्यू बघा एकदम. आणि तो आहे स्वर्गात जायचा रस्ता. अजून आपल्याला बरंच डिस्टन्स कव्हर करायचं आहे.
हम्म.
पुढे हा थोडा असा रस्ता आहे, खेबड खाबड खाबड खाबड.
पॅक केली नाही झाली.
यांना दगड रचून दिलेत, फक्त सिमेंट वतलं नाही त्याच्यामध्ये.
सिमेंट कुठंच नाही इथं,
सिमेंट कुठे माटी आली नाही.
मग ते चिटकले कसे मग?
माती आली नाही,
माती माती
अच्छा, माती
माती.
पॅक नाही झाली माती.
बघा.
हे बघा, इथं अशी येलो कलरची फुलं आहेत आणि लव्हेंडर कलरची. एवढ्या वर आता आता आलोय ग्लेशियरजवळ. पाठीमागचा सीन, सूर्य आलाय डोंगरावर. काय ग
केवढं मोठं आहे.
शुभांगीने केसामध्ये फुलं माळली आहेत. हे दे उंच, आणि मी पण आहे. हे बघा, हिचे मस्त दिसत आहेत ना? दिसतंय माझं?
हा दिसतंय. डार्क येलो आहे ना तो कलर.
हम्म. पाणी प्यायला थांबलोय आम्ही. बर्फाचं पाणी वाटतं.
हम्म.
अजून अर्धा तास सांगतायत. इकडे आता ग्लेशियर लागलाय आणि यातून आपल्याला आता तिकडे जायचंय. तर चला, खालून पाणी आहे आणि वरून बर्फ झालाय.
हे घ्यायचा
हा
इथं दिसत पण नाही ते.
नाही दिसणार.
दिसत नाही. खूप कोरावं लागेल तिथे. नाही दिसत.
ठीक आहे. हे आहे.
आता हे जे ग्लेशियर आहे मागचं ते क्रॉस करून झालंय आमचं. मस्त मज्जा आली त्याच्यावर. हे बघा, हा रस्ता आहे जिथं पांडव स्वर्गाच्या रस्त्यात गेले होते.
जास्त चालते तर काढले नाही.
फोनची बॅटरी डेड होते, कमी होते. तर बघूया वसुंधरा वॉटरफॉल व्हिडिओ कवर होतो का नाही होतो, तरी बघते मी. जेवढं होईल तेवढं तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करेल. आता पोहोचतच आहेत आपण वसुंधरा वॉटरफॉलला. चला भेटूया वसुंधराच्या इथं.
ओम भगवते वासुदेवाय नमः.
नमो नारायण. ओम
मैं तेरी फोटो क्लिक करी, ठीक है. हम्म.
रास्ते में वो फूलों मिलेंगे ही नहीं हमें, तो हम बना रहे हैं.
आपकी बटाईली.
आता शुभांगी थकली आहे उतरताना आणि आमचे जिजाजी तिला आणतायत. जसं काय होतं ते विक्राळ वेताळ, <laughs> काय पिट्टू नाही, विक्राळ वेताळचं काय होतं त्या पद्धतीने.
पिट्टू पिट्टू.
बस.
बघा, हा जो डोंगर आहे हा पूर्ण शिवलिंग सारखा याचा आकार आहे.
चला.
जसं महादेवाचं शिवलिंग असतं त्या पद्धतीने त्याचा.
शिव महादेवाची महिमा ही हिमालयात प्रत्येक कणाकणात आढळलेली आहे, समावलेली आहे, आढळलेली आहे.
भरते.
हे बघा किती फुलंच फुलं आहे पूर्ण. हे बघा, हे आहेत आपल्याकडचे मुळा असतो ना, मुळा, मुळाचे झाडं कसे असतात तसे ते आहेत सगळीकडे. ही जी फुलं आहेत ना, जाताना सूर्यप्रकाश याच्यावर पडला नव्हता त्यामुळे ती उमललेली नव्हती. आता आम्ही उतरलो आहे तर बऱ्यापैकी सूर्यप्रकाश आहे, त्यामुळे पूर्ण ती फुलली आहे ती फुलं.
तुम्ही तुमचा हात घेईन.
सोचो कि झीलों का शहर हो, लहरों पे अपना एक घर हो, हम जो सोचे सपने सारे सच हो सारे, बस और क्या.
सपने प्यारे सच हो सारे. का बघ घुसते तू मध्ये?
ले.
हे बघा, हे दगडावर जे काळं काळं दिसतंय, थांबा मी दाखवते. आपण जे मसाल्यांमध्ये वापरतो ते पत्थर फूल आहे. हे बघा दिसतंय, हे पत्थर फूल बनतं.
बटरफ्लाय.
खूप लांब गेलं ते बटरफ्लाय.
येतंय ते.
आता बरेच लोक चढतायत तिकडून. सकाळी आम्ही गेलो तेव्हा कोणीच नव्हतं, असं वाटत होतं फक्त आम्हीच चाललो स्वर्गाच्या रस्त्याला. आता बघितलं तर खूप सारे लोक येत आहेत आणि ते आम्हाला विचारतायत किती वेळ लागेल.
उन्हामुळे वर नाही का
उन्हामुळे आता त्रास होतोय, कारण आम्ही हॉटेलच सहा वाजता सोडलं होतं. सात वाजेपर्यंत हे सगळं इथं बघून झालं होतं. साडेसातला आम्ही चढायला सुरुवात केली होती. आता सव्वा दहा झाले आहे. आता आम्हाला उतरायला मजा येते आणि यांना चढायला त्रास होतोय. आपण यांना विचारूयात, कैसा लगा यहाँ तक आके? बहुत अच्छा. हां, आता त्यांना पण काही त्रास होत नाही, चांगलं वाटतंय. बहुत अच्छा.
काही नको करू, काही नको करू. हां तोड.
तोडू
हां
उडेल का पण?
थांब थांब थांब. हां कर, फुकर खाली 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 बैस. हां हां.
नाही निघत ते, टाईट आहे ते अजून.
खूप छान वाटतंय. वसुंधरा वॉटरफॉलला जाऊन आलो, तिथपर्यंत गेलो. त्यानंतर तिथं पाच पांडवांपैकी नकुल हे जे पांडव होते यांनी तिथं प्राण त्यागले होते, म्हणून त्यांना त्या वसुंधरा वॉटरफॉल असं नाव देण्यात आलं आहे. कसं वाटलं शुभांगी?
खूप छान आहे,
मस्त ना?
मस्त.
अगदी स्वर हां, स्वर्गात गेल्यासारखं वाटत होतं खरंच, कारण एकदम गारेगार हवा आहे एकदम अशी.
उतरायला अजून मजा येते. ऊन आहे पण थंडी हवा एकदम, फक्त धबधब्यांचाच आवाज आहे बस.
ऊन तर तुम्हाला दिसत असेल, गारेगार हवा आहे ते, मस्त गार असं वाटतंय. आणि बर्फ साईडला आहे ना, ग्लेशियर, ग्लेशियरचे पर्वत, त्यामुळे खरंच असं वाटतं की आपण स्वर्गात चाललोय असं. तर खूप छान असं वाटलं. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, म्हणजे आम्हाला दोन तास लागले चढायला, उतरायला आम्ही एक तासात काय पोचून जाऊ, आता अर्ध डिस्टन्स तर झालेलं आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण बोलत बोलत चालणं खूप डिफिकल्ट आहे, इझी अजिबात नाही आहे. तर एवढं सगळं मी करते.
आता उतरताना तर काही नाही, पण चढताना दम लागतो आणि त्यात मी बोलतही होती, माहिती देत होती तुम्हाला. तर प्लीज व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि उत्तराखंडचे जी डायरी है, डेढ़ घंटा और यहाँ से, हाँ तो काय तो हिंदी आ गया अभी इससे इन लोगों से बात कर रही थी तो. <laughs> तर तुम्हाला व्हिडिओ आवडले असतील तर जास्तीत जास्त शेअर करा. पहिल्यांदा चॅनलला व्हिजिट केले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि उत्तराखंडाचे सगळे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला व्हिजिट करा. जा तिकडे बघा व्हिडिओ. मी ए टू झेड सगळी माहिती तुम्हाला सांगितली, कुठून कसं जायचं, काय करायचं. आणि आम्ही बाईकने ट्रॅव्हल केलं आहे ते पण मी तुम्हाला सगळं सांगितलं, कुठून रेंटने किती घेतलं, काय घेतलं, सगळं काही ए टू झेड सांगितलं आहे. केदारनाथ, बद्रीनाथ, तुंगनाथ, कपलेश्वर, काय काय नाही आहे. आता आमची रिटर्नची जर्नी सुरू होते. तर आता इथून आम्ही जोशीमठला जाणार रिटर्न. तिकडे जर रात्र पोचत पोचत संध्याकाळ झाली तर जोशीमठला स्टे करणार. आणि जाता जाता विष्णू प्रयाग आहे, नंद प्रयाग आहे आणि कर्णप्रयाग आहे, हे पण बघायचे. तर ओके, चला भेटूया पुढच्याच अशाच एका नवीन आणि छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना हर हर महादेव, ओम नमः शिवाय, जय बद्री विशाल की जय.